नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि आज आहे गुरुवार. लाईट गेली. <laughs> आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना पण जवळ आलेला आहे. तर आपल्या बऱ्याच महिला भगिनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा करत असतात. तर दर गुरुवारी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो. तर नैवेद्याला काय करावं हा मोठा प्रश्न असतो आणि लक्ष्मी मातेला खीर प्रिय असते. खीरपुरीचा नैवेद्य आपण लक्ष्मी मातेला दाखवत असतो. तर आज आपण आपल्या किचनमध्ये ज्योती बनवणार आहे माव्याची खीर. तर ही कशा पद्धतीने करायची, कारण आता पुढच्याच गुरुवारी आपल्याला खीरपुरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. तर आता त्याच्यामुळे आता आपल्या किचनमध्ये आज बनणार आहे माव्याची खीर. तर ती कशा पद्धतीने बनवायची आहे तर हे एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे जे साहित्य आहे त्या साहित्याचा आम्ही आज खीर बनवणार आहोत माव्याची. तर चला करूया सुरुवात. तर खिरीबरोबर खाण्यासाठी इथं ज्योतीने कोथिंबीरच्या वड्या पण बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या उकडून घेतलेल्या आहेत कोथिंबीरच्या वड्या, आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्यात एकदम. तर आता कढई ठेवलेली आहे तापायला आणि यामध्ये टाकलेला आहे एक चमचा साजूक तूप. तर साजूक तूप गरम झाल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत यामध्ये तांदूळ. तर हे बारीक बारीक आंबे मोहर तांदूळ आहेत, तर आपल्याला छान असे गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर तांदळाची खीर खूप छान अशी लागते आणि थंडी खूप सुटलेली आहे, हवेमध्ये एकदम गारवा आहे, घरात बसलं तरी स्वेटर घालूनच बसावं लागतंय. तर अशा थंडीच्या दिवसामध्ये चांगलं चांगलं खाणं आणि घरामध्ये व्यवस्थित असं सुरक्षित राहणं हाच पर्याय असतो. तर आपण पण अशी खीर बनवून जरूर पाहावी. तर खूप पौष्टिक अशी असते अशी खीर. तर खिरीला थोडंसं दाटपणा येण्यासाठी आम्ही यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. सात वाजले, साडेसात वाजले आणि जेवण झालं ना, ऋग्वेद ऋषांग लगेच शेक करायला पळतात बाहेर. तर आमच्या इथं भरपूर असे ऊसतोडीवाले कामगार बसलेले आहेत. तर त्यांच्या पूर्ण कोप्या अशा कॉलनीसारख्याच दिसतात संध्याकाळच्या वेळी आणि त्यांच्या पण प्रत्येक कोपी पुढे शेक असतो. तर खूप छान बघण्यासारखं दृश्य असतं. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नक्की दाखवीन आमच्या परिसरातलं एक छान असं दृश्य. तर छान असे गुलाबी रंगावर आपले आता हे तांदूळ भाजलेले आहेत. तर आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे तांदूळ. तर आपले तांदूळ बारीक करायचे तोपर्यंत आपण इथं आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवू.
तर आपल्याला एकदम बारीक असे हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचे. तर तांदळाची ही पेस्ट आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे पाण्यामध्ये अगोदर.
तर घरामध्ये कमी दूध असल्यावर आपल्याला खीर करताना ही पद्धत वापरायची आहे. तर माझी आजी ही अशाच पद्धतीने खीर करायची.
तर दुसऱ्या पॅनमध्ये आपण आता पुन्हा तूप टाकणार आहोत एक चमचा. तर आपल्याला आता ड्रायफ्रूट आणि किसलेलं जे खोबरं आहे नारळ ते आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
तर ड्रायफ्रूट फ्राय केल्यानंतर एकदम क्रंची असे होतात मस्त आणि दाताखाली आल्यावर खूप छान अशी चव लागते खिरीची. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असे ड्रायफ्रूट गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ड्रायफ्रूटमध्ये आपल्याला हे किसलेलं खोबरंही गुलाबी रंगावर छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये खवा घालून आणि तोही आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माहीतच आहे खवा परतल्यानंतर थोडासा ढिल्ला होतो, पातळ होतो. तर यामध्ये छान असा आपल्याला खवा परतून घ्यायचा आहे. तर खिरीमध्ये खवा घातल्यावर खिरीची चव एकदम छान अप्रतिम अशी लागते. तर ही खीर आपल्याला बासुंदीसारखी प्यायलाही खूप आवडते. तर हा खवा आपल्याला ड्रायफ्रूट आणि खोबऱ्यामध्ये अशा पद्धतीने चांगला परतून घ्यायचा आहे. तर मोकळा होईपर्यंत किंवा गुलाबी रंगावर असं परतून घ्यायचा आहे. तर आता हा खवा आपला मोकळा सुळसुळीत झालेला आहे आणि आता आपली तांदळाची पेजही शिजलेली आहे. तर आपण आता पाहूया.
तांदळाची पेज आता छान अशी शिजलेली आहे. तर पा एकदम अशी घट्ट झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला आता यामध्ये दूध टाकायचं आहे अगोदर खिरीत. तर हा सर्व मसाला आहे आता खोबरं, ड्रायफ्रूट आणि मावा यामध्ये आपण परतून घेतलेला आहे मस्त लाल असा. तर याला उकळी आल्यावर, या दुधाला उकळी आल्यावर आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे.
तर त्या अगोदर आपण साखर विरघळून घेऊया. तर साखर टाकू दुधामध्ये, म्हणजे उकळी आल्यानंतर साखर पण यामध्ये पटकन अशी विरघळून जाते. तर आता साखर पण विरघळलेली आहे आणि दुधाला पण उकळी आलेली आहे. तर खीर चपातीबरोबर अशा पद्धतीने ही कोथिंबीरी वडी खूप छान अशी लागते, नक्की किचनमध्ये करून पहा. तर आत्ता बाजारामध्ये कोथिंबीर, मेथीची भाजी किंवा करडीची भाजी खूप स्वस्त अशी झालेली आहे. तर त्यामुळं कोथिंबीर वडी जरूर खावी.
विलायची पावडर उकळी आली आता आणि जायफळ टाकू आता त्याच्यामध्ये किसून. हम्म. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने छान अशी घट्टसर अशी एकदम चवदार ही खव्याची खीर झालेली आहे तयार. तर आपण आता या वाटीमध्ये घेऊया. तर ही अशी प्यायला पण खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने खीर करून आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण लक्ष्मीला पण नैवेद्य दाखवू शकतो खीरपुरीचा. तर चला आता जेवण कर करतो. तर चला या जेवायला सर्वांनी. तर आजचा हा खिरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. पिल्लूला आवडली खीर?
तुला मी घेतलीच नाही.
ऋग्वेद, खीर कशी झाली? एकच नंबर, छान.